मतदान चोर खुर्ची सोड आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी स्वाक्षरी मोहीम. काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी मतांची चोरी झाल्याचा प्रकार उघडकीस आणत मतांची चोरी करून भाजप सरकार स्थापन झाल्याचे पुरावे सादर केले होते. त्यामुळे निवडणूक आयोगावर प्रश्नचिन्ह निर्माण करत भाजप निवडणूक आयोगाला हाताशी धरून काम करत असल्याचा दावा यावेळी करण्यात आला होता. त्यानंतर राहुल गांधी यांना पाठिंबा देण्यासाठी काँग्रेसच्या वतीने मशाल रॅली काढत मतदान चोर खुर्ची सोडचा नारा देण्यात आला होता. त्यानुसार आता राहुल गांधी यांना पाठिंबा देण्यासाठी काँग्रेसच्या वतीने स्वाक्षरी मोहीम सुरू करण्यात आली आहे, अशी माहिती पत्रकार परिषदेत जिल्हाध्यक्ष अभय साळुंके यांनी दिली आहे.
राहुलजींनी मतचोरीच्या संदर्भात देशभरामध्ये जो एल्गार पुकारला आहे आणि निवडणूक आयोगाची भाजपची मतचोरीतून आलेली ही अपवित्र सत्ता उलथून टाकण्याचा जो ठाम निर्धार केलाय, त्या निर्धाराला समर्थन देण्यासाठी आम्ही नुकतीच मतदान चोर खुर्ची सोड रॅली त्या ठिकाणी मशाल रॅली आम्ही काढली. त्याच्यानंतर आता सह्याची मोहीम करतोय. या संदर्भातची माहिती देण्यासाठी ही आजची पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती.
काल जे आमचे आदरणीय नेते राहुलजी गांधींनी गेल्या आठवड्यामध्ये जी पत्रकार परिषद घेऊन लाईव्ह सगळं दाखवलं, अपेक्षा अशी होती की इलेक्शन कमिशन आम्हाला त्याच्यात विचारलेल्या प्रश्नाची उत्तरं देईल. पण काल इलेक्शन कमिशन ज्या पद्धतीने वागलंय त्याची मूळ कारणं जर शोधायला जाल तर आत्ता बसलेले ज्ञानेश कुमार हे इथं येण्यापूर्वी हे अमित शहाचे ऑफिसचे PS होते, अमित शहाच्या खात्याचे सेक्रेटरी होते आणि 4 वर्षे हे अमित शहाच्या हाताखाली काम केलेलं असल्यामुळं त्यांच्याकडनं आम्ही अपेक्षा ठेवली नव्हती. आत्ता देशामध्ये जे दोन महत्त्वाचे गेल्या आठवड्यात इन्सिडेंट झाले, त्यातला एक निर्णय असा आपल्या सगळ्यांना मान्य करावा लागेल की देशातले नोकरशहा हे मगरूर झाले आणि त्याचाच हा परिणाम आहे की कालचे आमचे इलेक्शन कमिशन ज्यांनी तुम्हाला अपॉइंट केलं, ज्या तिघा जणांची कमिटी होती, ज्या कमिटीतनं ज्ञानेश कुमारला अपॉइंट केलं, त्यात राहुल गांधी आहेत, अमित शहा पंतप्रधान आणि राहुल गांधी त्यात होते. अपॉइंटिंग अथॉरिटीला तुम्ही प्रश्न विचारता, ही मगरुरी आहे. आणि त्याही पेक्षा मोठा विषय तुम्हा सगळ्यांसाठी, काल त्यांनी एक उत्तर असं दिलंय की इलेक्शन कमिशनचा डाटा देत असताना महिलांचे आणि मुलींचे फोटो जातील, ते गोपनीयतेचा भंग होईल आणि आम्ही महिलांचे फोटो द्यायचे का? यापुढे तुम्हीही सावध राहा.
कॅमेरामॅन सुनील गवळीसह नितीन बनसोडे, एकमत डिजिटल, लातूर.
Thanks for watching Ekmat Digital.